Good morning friends, welcome to new blog. तर मित्रांनो, आज आहे बैलपोळा, बैलपोळा दोन हजार चोवीस. पाऊस चालू आहे, तर मग आता शेतकरी येताल का नाही काय माहिती, बैल घेऊन पण येतीलच, सण असल्यामुळं हे यांना येतीलच. तर मग बघूया आज बैलपोळा दोन हजार चोवीस. आणि व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक करत जा. व्हिडिओ काय लाईक करते नाही तुम्ही लोक. तर मग बघूया बैलपोळा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
नंदीला सजवा ढोलगही वाजवा, नंदीला सजवा ढोलगही वाजवा, हर हर महादेवाचा बोला हर हर महादेवाचा. बळी राजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळी राजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. महादेवाचा नंदी हा भोळा, बारामधुती झाल्या ती गोळा. भाळ केला नवशिंड तोळा, खांद बळीचा बेंदूर सोहळा. ए घुंगराचा टाळ बाजी खुळखुळ, हर हर महादेवाचा बोला हर हर महादेवाचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. अन बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.
गावातली कोणती बैलजोड भारी आहे?
नाणे गावातला कोणती बैलजोड भारी आहे कमेंट करून सांगायचं, कोणती बैलजोड भारी आहे.
आंबील घुगऱ्या पाजून नंदीला पुरणपोळीचा घास भरवी.
सगळ्यांनी कमेंट करायची कोणाची बैलजोड भारी म्हणून.
देवी रेशमी गोंड शिंगाला तुला पाठीवर शोभ देवाला.
आलो का आम्ही, आलो का?
चांदीचा तुवडा पायात कडा, अव चांदीचा तुवडा पायात कडा. हर हर महादेवाचा बोला हर हर महादेवाचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. अन बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. ढवळ्या पवळ्याची सेवा करा, रस मोत्याची येईल खरा. आज सोन्याचा दिस हाय खरा, वाहन शिवाचं पूजू शंकरा. खिल्लारी पाडा दृष्ट काढा, हा खिल्लारी पाडा दृष्ट काढा. हर हर महादेवाचा बोला हर हर महादेवाचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. अन बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.
येऊ द्या.
नंदीला सजवा ढोल गही वाज.
तर मित्रांनो, संपला पोळा आता. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.
बळीराजा गातो या गुण रे, आला बैल पोळ्याचा. अन बळीराजा गातो या गुण रे, आला बैल पोळ्याचा.